महाराष्ट्रामध्ये मोदीजींनी पहिली विजय संकल्प सभा जर कोणाकरता घेतली असेल तर ती सुधीर भाऊंकरता चंद्रपूरमध्ये घेतली आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी घेतली. म्हणजे चांद्यावरनं मोदीजींनी विजयाची गुढी उभारली, आता चांदा ते बांदा ही विजयाची गुढी उभारलीच जाणार आहे, ती कोणी खाली आणू शकणार नाहीये. या ठिकाणी कमळाचं बटन हे तुमच्या भविष्याचं बटन आहे, तुमच्या भवितव्याचं बटन आहे, तुमच्या येणाऱ्या पिढ्यांच्या कल्याणाचं बटन आहे, हे मोदीजींचं बटन आहे. हे मोदीजींचं बटन सुधीर भाऊच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे. बंधू भगिनींनो, मी उमेदवारांची तुलना करणार नाही, करण्याचं कारण नाही, ताईंनी सांगितलंय, पण एवढं सांगू शकतो, 25 वर्ष विधानसभेमध्ये सुधीर भाऊंसोबत मी काम केलंय आणि एखादा पार्लमेंटेरियन असावा तर तो सुधीर भाऊ सारखा असावा. त्यांचा अभ्यास, त्यांचा व्यासंग, एकेका विषयाची माहिती, विकासाची त्यांची दिशा, त्यांची दृष्टी, मी तुम्हाला निश्चितपणे सांगू इच्छितो, या महाराष्ट्रामध्ये विकासाची दृष्टी असलेले फार कमी लोक आहेत. त्या फार कमी लोकांमध्ये सुधीर भाऊंचा नंबर या ठिकाणी लागतो. अशा प्रकारचा उमेदवार आपल्याला मिळाला आहे. देशाच्या लोकसभेमध्ये चंद्रपूर वणी मतदारसंघाचं नेतृत्व कोण करू शकतं? सुधीर भाऊंसारखा व्यक्ती सक्षमपणे करू शकतो. मोदीजींच्या विकासाला जमिनीवर परिवर्तित करण्याचं काम कोण करू शकतो? ते सुधीर भाऊ करू शकतात. ती ताकद सुधीर भाऊंमध्ये आहे. पालकमंत्री म्हणून सुधीर भाऊंनी केलेलं काम आपण पाहू शकतो. ज्या प्रकारे त्यांनी एक प्रकारचा कायाकल्प करून दाखवला, जर त्यांना मोदीजींची साथ मिळाली तर मला हा विश्वास आहे की एक मोठं परिवर्तन सुधीर भाऊ करू शकतील. केवळ वक्तृत्व नाही तर कर्तृत्व देखील त्यांच्यामध्ये आहे. वक्तृत्व आणि कर्तृत्वाचा संगम त्यांच्यामध्ये आहे. विकासाची दृष्टी त्यांच्याकडे आहे. आणि मग दुसरा विचार करण्याची आवश्यकता नाहीये बंधू भगिनींनो. मोदीजी आणि सुधीर भाऊ एक असं कॉम्बिनेशन आहे की या कॉम्बिनेशनला कोणीही पराजित करू शकत नाही.